बाळा, चिंता करणं सोड. आज तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. तुझ्या रडक्या आयुष्यात आनंदाची उधाण आता येणार आहे. दुःखातून बाहेर तू पडणार आहेस. जे देवाकडे जे मागितले आहेस ते सर्व तुला प्राप्त होणार आहे. संकटमुक्त तू होणार आहेस. तुझं दुःखी आयुष्य आज बदलणार आहे. आज हा दिवस तुझ्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे, म्हणून हा संदेश तू टाळू नकोस. येत्या दहा मिनिटांमध्ये तुझ्या सर्व इच्छा पूर्ण आज साक्षात स्वामी माऊली करणार आहेत. सर्वात मोठी कठीण इच्छा सुद्धा आज पूर्ण होणार आहे. ज्यांनी तुम्हाला त्रास दिला आहे आता त्यांना सुद्धा पश्चाताप होणार आहे. जे जे स्वप्न तू पाहिले आहेस बाळा, ते आज सत्यात उतरणार आहे. तू माझ्यावरती विश्वास ठेव. देव तुम्हाला म्हणत आहे, अभिनंदन, तुमची पर प्रतीक्षा आता संपली आहे. आज मी तुम्हाला तुम्ही निवडलेला हा संदेशाद्वारे तुमच्या प्रश्नाचे उत्तर देणार आहे. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक आव्हानांवर विजय मिळवण्यासाठीच हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामी नामाचा जयघोष करायला तुम्ही विसरू नका. या संदेशाचा उद्देश फक्त तुमच्या हारलेल्या मनाला जागृत करण्यासाठी आहे आणि तुमचा स्वामींवरचा विश्वास अजून दृढ करण्यासाठी आहे. जर का तुम्ही स्वामी भक्त असाल तर राजाधिराज योगीराज असे टाईप करून आपली संमती दर्शवा. देव म्हणत आहेत, बाळा, जेव्हा तुमच्या आयुष्यात अडथळे येतात, तुम्हाला निराश झाल्यासारखे वाटते, तुम्हाला विरोधाचा सामना करावा लागतो, तुमच्या मनासारखे काहीच घडत नाही, तेव्हा तुम्ही हार मानू नका, कारण हीच खरी वेळ परीक्षेची असते, तुमच्या धैर्याची असते. हे चिन्ह आहे जी तुम्हाला सांगत आहे की तुम्ही योग्य मार्गावर आहात आणि शेवटच्या टप्प्यात आहात. तुमच्या समोर येणारी आव्हाने ही तुमच्या राशीची चिन्हे नसून, तुमच्या अपयशाची चिन्हे नसून तुमच्या प्रगतीचा पुरावा आहे. तेव्हा या संकटांना घाबरून मागे हटू नका, कारण जर तुम्ही मा मागे हटला आणि परिस्थितीसमोर हतबल झालात तर तुमची शत्रू आनंदी होईल, त्याला आनंद मिळेल आणि तुम्ही मागे होयाल. तुमच्या शत्रूने असे गृहीत धरले आहे की अडचणीची पहिली लाट तुम्हाला अपयश करण्यासाठी आहे, तुम्हाला दुःखी ठरवण्यासाठी पुरेशी आहे आणि ते ह्या विचारांमध्ये आनंदी होत आहेत. तर तुम्हाला त्यांचा हा विचार मोडून काढायचा आहे. तुम्हाला येणाऱ्या अडचणींपासून न घाबरून त्या अडचणींना सामोरे जाऊन विजय हा प्राप्त करायचा आहे. हा विश्वास आपल्या स्वामींवरती असाल तर स्वामी माऊली माझ्या सोबत राहा असे टाईप करा आणि तुमचे प्रयत्न करा. स्वामी नेहमी तुमच्या सोबत राहतील. तुमचा देव हा संधी, उपचार आणि आनंद देणारा देव आहे, जो तुम्हाला कधीही एकटा सोडणार नाही.
होय बाळा, तुम्ही सहज सर्व विसरून जाल आणि माफ करा असे समोरच्याला वाटेल. जेव्हा तुम्ही महत्त्वाची गोष्ट गमावली, त्याच्यामुळे तुमचं परिवार संकटात आले, पण त्याला अजून गोंधळात टाकणारी तुमची लवचिकता, तुमचा प्रेमळ स्वभाव, तुम्ही त्या वाईट प्रसंगी हार मान्य करण्याऐवजी पुढे चालत राहिलात. तुम्ही देवाच्या योजनेवर भरवसा ठेवत राहिलात. तुम्हाला तोंड देत असलेल्या प्रत्येक परिस्थितीला तुम्ही तोंड दिलं आणि देवावरती विश्वास ठेवला. तुमचा संघर्ष आणि माझ्यावरचा अतूट विश्वास मी पाहिला आहे बाळा. मी घोषित करतो, तुमच्या विरुद्ध कुठलेही शस्त्र आता काम करणार नाही, कारण साक्षात मी समोर उभा आहे. विश्वास असल्यास स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. आव्हानासाठी देवाचे आभार मानायला शिका, कारण त्या आव्हानांच्या मागे तुमचे चमकणारे भविष्य आहे. तुमच्यासाठी असे काहीतरी आहे ज्याने तुम्ही आणि तुमचा परिवार आनंदी होईल. म्हणून आव्हानांना घाबरता प्रत्येक आव्हानांना सामोरे जा. आव्हानांना घाबरू नका, यश तुमचाच असेल. देव आज घोषित करतो की प्रत्येक प्रसंगी तुमच्या पुढे देव असणार आहे आणि तुमच्यासाठी तुमचे प्रत्येक यशाचे दरवाजे उघडणार आहे, जो कोणीही बंद करू शकणार नाही. तुम्हाला फक्त तुमची प्रयत्न करण्याची तयारी पाहिजे. जर तुमची तयारी असेल, विश्वास असेल तर होय स्वामी आई विश्वास आहे असे टाईप करा आणि आपला हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. भाग्यवंत ठराल. मित्रांनो, लक्षात ठेवा, देव तुमच्या सर्वात मोठ्या विजयासाठी स्टेज तयार करत आहे. तुमचे अडथळे तुम्हाला पुनरागमनासाठी सेट करत आहे आणि तुमची निराशा दैवी भेटीसाठी मार्ग मोकळा करत आहे. तुम्ही फक्त देवावरती विश्वास ठेवा. तुमचा विश्वास मजबूत आहे याची शत्रूला जाणीव आहे, म्हणूनच तो तुम्हाला दूर फेकण्याचा प्रयत्न करतो. पण देव तुमची ढाल, तुमचा आश्रय, तुमचा रक्षक आहे. फक्त देवावरती विश्वास ठेवा. तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्हाला पाहत आहे, तुमच्यावरती त्याचं लक्ष आहे आणि तुम्हाला तुमच्या उद्देशापर्यंत पोहोचवण्यासाठी काय करावे लागेल हे साक्षात ब्रह्मांड नायकाला माहीत आहे. सर्वात चांगले येणे अजून बाकी आहे आणि शत्रू कोणत्याही योजना खोडू शकत नाही, ज्या देवाने साक्षात तुमच्या आयुष्यातील उज्ज्वल भविष्यासाठी आखलेल्या आहेत. हा विश्वास तुम्ही देवावरती ठेवा आणि तुमचे कर्म तुम्ही करत राहा. देवाच्या योजनेवर विश्वास ठेवून चालत राहा आणि योग्य ते कर्म करत राहा. देव तुम्हाला आशीर्वाद देईल, उपचार आणि तुमच्या कल्पनेपलीकडचे यश तुम्हाला देईल. स्वीकार करण्यासाठी होय देवा स्वीकार आहे असे टाईप करा.
बाळा, तुमच्यासमोर येणारे प्रत्येक आवाहन हे मोठ्या गोष्टीकडे पाऊल टाकणारे आहे आणि प्रत्येक अडथळा ही देवाला तुमच्या जीवनात त्याची शक्ती दाखवण्याची संधी आहे. त्यामुळे तू विश्वास ठेव आणि हार मानू नकोस. खंबीरपणे एक एक पाऊल टाकत तू चल. कठीण रस्ता असताना सुद्धा तू धीर सोडू नकोस. त्याऐवजी प्रत्येक पावलावर देव तुमच्या पाठीशी आहे याची खात्री घेऊन तू पुढे जात राहा. तुम्ही ज्या परीक्षांना तोंड देत आहात ही परीक्षा तात्पुरती आहे बाळा, पण येणारा गौरव हा कायमस्वरूपी आहे. लक्षात ठेवा, जर तुम्ही आश्चर्यकारक गोष्टीच्या उंबरठ्यावर नसता तर शत्रू इतका कठोरपणे लढत नसता. तुमचे हृदय विश्वासात रुजलेले ठेवा, कारण सर्वोत्तम अजून येणे बाकी आहे हा विश्वास तुम्ही राहू द्या. बाळा, हार मानू नकोस, चिंता करू नकोस. सर्व निशंक तू माझ्या चरणी अर्पण कर आणि आपले कर्म तू करत राहा. मी तुझ्या पाठीशी आहे बाळा, मी तुला सोडून कुठेही जाणार नाही. लोकांनी जरी तुला त्रास दिला तरी मी त्यांच्याकडे बघणार आहे बाळा. तू तुझे सत्कर्म करत राहा. रडू नकोस बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे. चमत्कारिकरित्या तुझी सर्वात मोठी इच्छा आज मी पूर्ण करणार आहे. फक्त तू माझ्यावर विश्वास ठेव आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब कर आणि हा संदेश तू दहा जणांना शेअर कर. भाग्यवंत ठरशील. माझा आशीर्वाद तुला प्राप्त होणार आहे बाळा. भिवू नकोस, माझ्यासाठी अशक्य असे काहीच नाही. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.